नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, SPK नैसर्गिक शेती या सेशनमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा आहे आपला पिवळा, हिरवा आणि उडीद. ह्या उडद्याच्या आपण 400 फुटाच्या अशा ह्या 6 काकऱ्या घातलेल्या आहेत. हा बघा उडीद आहे. त्याच्यानंतर पलीकडून अजून 2 पिवळ्या मुगाच्या काकऱ्या घातलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, SPK नैसर्गिक शेतीमधला चमत्कार तुम्हाला दाखवतो. पिवळा मूग आणि गावरान हिरवा मूग असं हा आपण पेरणी केलेली 1 एकरमध्ये. हा 1 एकरचा प्लॉट आहे. ह्याला 2 वेळेस जीवामृताची फवारणी केलेली आहे. पेरताना बीज संस्कार करून घनजीव अमृत 500 किलो ह्याला टाकलेले शेतकरी मित्रांनो. आणि आज सप्तधान्य अर्क आणि ताक या दोन्हीचं मिश्रण आपण फवारणी करायला लागलेलो होतो. मधमाशा अट्रॅक्शन आणि सध्या शेंगाच्या आणि फुलाच्या अवस्थामध्ये मूग आपल्यावाला आहे, तर त्यामुळे आपण काय करायला लागलो, सप्तधान्य अर्क आणि ताकाची फवारणी चालू आहे. अशा पद्धतीने आपला मुगाची जी उंची आहे ही कमराला लागत आहे आणि पुरा 1 एकरमध्ये 40 गुंठ्यामध्ये हा प्लॉट आहे. अर्धा एकर पिवळा मूग, अर्धा एकर गावरान हिरवा मूग आणि 5 गुंठे उडीद अशा पद्धतीने आपण हे साध्य केलेलं आहे. आणि त्याच्या पलीकडून आपले 5 बेड हळदीचे 400-400 फुटाचे, त्याच्यामध्ये वाहेगावचे 2 बेड आहेत, राजापुरीचे 2 बेड आहेत आणि शेलमचे 2 बेड आहेत. म्हणजे असे 6 बेड आहेत, मी 5 म्हणलो. तर लागवड केलेली आणि कमाल बघा, कुठलीही कीड नाही आहे, कुठलाही रोग नाही आहे आपल्यावाल्या मुगावर, कसलाच मावा नाही आहे, कोणत्याही प्रकारचा तुम्हाला याच्यावर मावा आढळणार नाही. असा हा SPK नैसर्गिक शेतीमधील चमत्कारिक अनुभव तुमच्यापुढे मी शेअर करीत आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण कुठून व्हिडिओ बघत आहात, आपल्या गावाचं नाव प्लीज कमेंटमध्ये सांगा.